नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, दत्त जयंतीनिमित्त आपण सर्वजण गुरुचरित्राचं पारायण करणार आहोत. आता काही जण घरी पारायण करणार आहे, तर बरेच जण स्वामींच्या केंद्रात सप्ताहात सहभागी होऊन ह्या गुरुचरित्राचं पारायण करणार आहे. आता तुम्ही घरी पारायण करणार असाल तर कधी करायचं, त्याचं उद्यापन कसं करायचं, त्याचप्रमाणे केंद्रात तुम्ही पारायण करणार असाल तर केंद्रात उद्यापन कसं करायचं, या संपूर्ण विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, बरेच ताई दादा दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण हे करणार आहे आणि तुम्ही देखील गुरुचरित्राचं पारायण करणार असाल तर तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच असणार आहे. कारण ज्यावेळेस दत्तगुरूंच्या मनात येतं त्याच वेळेत आपण हे पारायण करत असतो. कुणी स्वतःहूनही हे पारायण करत नाही. दत्तगुरू स्वामीगुरू आपल्याला निवडत असतात आणि आपल्याकडनं ते पारायण करून घेत असतात. म्हणूनच आपल्याला ज्यांना ज्यांना गुरुचरित्र पारायण करावं असं मनात आलं आहे त्यांनी नक्की म्हणजे 100% गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आता काहींनी दत्त जयंतीच्या काळात पारायण करायला शक्य नसेल तर काहींनी पारायण करायला अगोदर सुरुवात केली असेल तरी चालतं. मग त्यांचं उद्यापन हे लवकर येणार. मग त्यांनी उद्यापन कसं करायचं याविषयीची माहिती सर्वांनाच पाहिजे आहे, यासाठीच आपण हा व्हिडिओ थोडा लवकर बनवत आहोत. गुरुचरित्राचं पारायण आपण करत असतोच, त्याचं उद्यापन करणं तितकंच महत्त्वाचं असतं. आता जे जे भाग्यवंत आहेत की जे जे गुरुचरित्राचं पारायण केंद्रात करणार आहात, बघा केंद्रात जर का आपण पारायण केलं तर आपल्याला याचं फळ जास्त पटीने मिळत असतं. म्हणून आपल्याला शक्य झाल्यास आपण हे पारायण केंद्रामध्ये करायचं आहे. ज्यांना केंद्रात करणं शक्य नाही त्यांनी घरी केलं तरी चालेल आणि तुम्ही प्रहर सेवेसाठी केंद्रात या 7 दिवसात जाऊ शकतात. 7 दिवस अखंड नाम जप यज्ञ सप्ताह हा चालू असतो. आपण प्रहर सेवेत देखील सहभागी होऊ शकतात. बघा, मी तुम्हाला खरंच सांगते, गुरुचरित्र पारायण करण्यासाठी देखील भाग्य लागतं. गुरुचरित्राचं पारायण असंच कोणीही करत नाही. ज्यावेळेस दत्तगुरू आपल्याला निवडतात त्याच वेळेस आपल्याकडनं हे पारायण होत असतं आणि त्यामुळेच दत्त जयंतीनिमित्त जे जे सप्ताह काळात पारायण करणार आहात त्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर चला, गुरुचरित्राचं पारायण दत्त जयंती सप्ताहानुसार 28 नोव्हेंबरपासून चालू होणार आहे आणि याची सांगता आपल्याला 5 डिसेंबरला करायची आहे. बघा, 28 नोव्हेंबरला गुरुचरित्राचं पारायण करायला सुरुवात होणार आहे आणि 4 तारखेला आपलं वाचन पूर्ण होणार आहे. 4 डिसेंबरला गुरुवारी दत्त जयंती आहे. या दिवशी दत्त जयंतीचा उपवास असतो, त्यामुळे या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं नाही, तर हा उपवास संपूर्ण दिवसभर असतो आणि उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो, त्यामुळे आपल्याला पारायणाचं उद्यापन सांगता ही 5 तारखेलाच करायची आहे. तुम्ही जरी केंद्रात पारायण करणार असाल तरी केंद्रात 5 तारखेला सांगता होणार आहे आणि तुम्ही घरी जरी पारायण करणार असाल तरी देखील आपल्याला ह्या पारायणाचं उद्यापन 5 डिसेंबरलाच करायचं आहे, कारण 4 तारखेला आपल्याला दत्तगुरूंचा उपवास पकडायचा आहे आणि तो 5 तारखेला उपवास सुटत असतो. एरवी आपण पारायण करतो तेव्हा हे पारायण 7 दिवसांचं असतं आणि 7व्या दिवशी याचं उद्यापन केलं जातं. परंतु दत्त जयंतीत आपण करणार असाल तर आपल्याला 5 डिसेंबरला याचं उद्यापन करायचं आहे. केंद्रात 8व्या दिवशी उद्यापनाच्या दिवशी बघा सत्य दत्तपूजन असतं. आपल्याला 4 डिसेंबरला वाचन संपूर्ण करायचं आहे. त्या दिवशी पोथी हलवायची नाही, नैवेद्य दाखवायचा नाही, त्या दिवशी आपल्याला जोडपं जेव घालायचं नाही, म्हणजे आपल्याला काहीच करायचं नाही, फक्त वाचन आपलं कंप्लीट करायचं आहे. 8व्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे आणि 8व्या दिवशी उद्यापन झाल्यावर आपण दुसऱ्या दिवशी पोथी ग्रंथ हा हलवायचा आहे. आता हे झालं जे या सप्ताह काळात पारायण करणार आहे. 28 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर या काळात जे पारायण करणार आहे त्यांनी 5 डिसेंबरला उद्यापन करायचं आहे. आता ज्यांनी अगोदर पारायण करायला सुरुवात केली असेल, मग अगोदर तुम्ही कधीही करा किंवा दत्तजयंती झाल्यानंतर तुम्ही पारायण करणार असाल तर तुम्हाला ह्या पारायणाचं उद्यापन 7व्या दिवशी करायचं आहे. 7व्या दिवशी तुम्हाला तुमचं वाचन पूर्ण करून 7व्याच दिवशी तुम्हाला तुमचं उद्यापन हे करायचं आहे. आता ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण अगोदर केलं असेल त्यांनी 7व्या दिवशी उद्यापन करायचं आहे. आता 7व्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आपलं वाचन पूर्ण करून घ्यायचं आणि आपल्याला स्वयंपाक बनवायचा आहे. सात्विक आहार, सात्विक भोजन बनवायचं आहे. यामध्ये तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक बनवू शकतात किंवा वरण भात, भाजी, चपाती, एखादा गोडाचा पदार्थ तुम्ही बनवू शकतात. आणि यामध्ये आपल्याला घेवड्याच्या शेंगाची भाजी ही कंपल्सरी बनवायची आहे. आता सकाळी 10:30 पर्यंत आपल्याला नैवेद्य तयार ठेवायचा आहे. केंद्रात 10:30च्या आरतीला नैवेद्य आरती केली जाते. 10:30 पर्यंत आपला स्वयंपाक झाला तर आपल्याला 10:30 वाजता नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. आता ज्यांचा स्वयंपाक 10:30 पर्यंत होणार नाही, कमीत कमी 12 वाजेपर्यंत आपल्याला हा स्वयंपाक तयार ठेवायचा आहे. आता ज्यांनी दत्तजयंतीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण करणार आहात त्यांनी 5 तारखेला उद्यापन करायचं आहे. 5 तारखेला याच पद्धतीने आपल्याला स्वयंपाक करून नैवेद्य दाखवायचा आहे आणि असा स्वयंपाक आपल्याला करायचा आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य हे 4 काढायचे असतात. आता 4 नैवेद्य कोणासाठी, तर एक दत्तगुरूंसाठी, एक स्वामी समर्थांसाठी, एक कुलदेवीसाठी आणि एक आपल्याला ग्रंथासाठी नैवेद्य काढायचा आहे. त्यानंतर तुम्ही एक नैवेद्य कुत्र्यासाठी आणि एक गाईसाठी देखील नैवेद्य तुम्ही छोटे 2 नैवेद्य बाजूला काढून ठेवू शकतात.
10:30पर्यंत तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही एखाद्या जोडप्याला घरी जेवायला बोलवलं असेल तर त्यांना जेवण देऊ शकतात, ब्राह्मणांना बोलावलं असेल तर त्यांना जेवण देऊ शकतात किंवा तुम्ही तुमच्या घरच्या घरात साध्या पद्धतीने उद्यापन केलं तरी चालणार आहे. तुम्हाला कोणाला जेवायला बोलवायचं असेल तर तुम्ही अवश्य बोलवू शकतात किंवा घरातल्या घरात तुम्ही घरातल्यांनीच फक्त जेवण केलं तरी चालणार आहे. नैवेद्य कसे दाखवावे? बघा, 4 नैवेद्य आपल्याला भरायचे आहेत. तुम्ही जर का पूजा मांडणी तुमच्या देवघरासमोर केली असेल तर तुम्हाला चारही नैवेद्य देवघरासमोर तुम्हाला दाखवायचे आहे. जर का पूजेची मांडणी तुम्ही बाजूला केली असेल तर तुम्हाला दत्तगुरूंना, स्वामींना आणि तुमचा जो ग्रंथ आहे ग्रंथाला तुम्हाला 2 नैवेद्य वेगळे दाखवायचे आहे आणि 2 नैवेद्य तुम्हाला देवघरासमोर दाखवायचे आहे, एक कुलदेवीसाठी, एक स्वामी समर्थांसाठी. नैवेद्य दाखवताना आपल्याला यामध्ये प्रत्येक पदार्थावर शक्य झाल्यास तुळशीपत्र ठेवायचं आहे. नैवेद्य दाखवताना आपल्याला नैवेद्य कधीही जमिनीवर ठेवायचा नाही. तुम्ही एक पाट ठेवा किंवा नैवेद्याचं पान मिळतं ते पान ठेवा किंवा केळीचं पान ठेवून त्यावर तुम्ही नैवेद्याचं ताट ठेवलं तरी चालेल. सर्वात अगोदर ताटाखाली पाण्याने भरीव चौकोन काढायचा आहे, त्यावर नैवेद्याचं ताट ठेवायचं आणि आपल्याला 4 ग्लास भरून पाणी देखील ठेवायचं आहे. आता नैवेद्याचं ताट ठेवल्यानंतर आपल्याला बघा धूपदीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे, बसायला आसन घ्यायचं आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवायचा. आपल्याला पाण्यामध्ये तुळशीपत्र बुडवून घ्यायचं आहे. एक तुळशीचं पान घ्या, पाण्यामध्ये बुडवा आणि ताटाभोवती 3 वेळा फिरवायचा आहे. फिरवताना आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. गायत्री मंत्र म्हणत ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् हे गायत्री मंत्र म्हणायचं आणि ते पान त्या ताटामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. असं प्रत्येक ताटाला आपल्याला पाणी फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर मनोभावे नमस्कार करायचा आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला घरातील सर्वांनी एकत्र येऊन आरती करायची आहे. आरतीमध्ये सर्वात अगोदर गणपती बाप्पांची आरती म्हणा, नंतर स्वामी समर्थांची, नंतर दत्तगुरूंची आरती म्हणा, नंतर कुलदेवीची आरती म्हणा. या व्यतिरिक्त तुम्हाला हव्या तितक्या आरत्या तुम्ही म्हणू शकतात. नंतर घालीन लोटांगण प्रार्थना तुम्हाला म्हणायची आहे. आता हे झालं आपलं नैवेद्य दाखवून आरती करून. यानंतर नैवेद्य दाखवून आरती करून झाल्यानंतर आपल्याला ग्रंथ हलवायचा असतो. आपल्याला दोन्ही हाताने ग्रंथ धरायचा आहे आणि हा ग्रंथ आपल्याला 3 वेळा उचलायचा आणि खाली ठेवायचा आहे. ग्रंथ उचलल्यावर श्री गुरुदेव दत्त म्हणायचं, पुन्हा ग्रंथ खाली ठेवायचा, पुन्हा श्री गुरुदेव दत्त म्हणायचं, पुन्हा ग्रंथ खाली ठेवायचा आणि पुन्हा श्री गुरुदेव दत्त म्हणायचं. काही ठिकाणी 2 वेळा ग्रंथ उचलून श्री गुरुदेव दत्त म्हणतात आणि तिसऱ्यांदा ग्रंथ डोक्यावर ठेवून श्री गुरुदेव दत्त म्हणतात. या पद्धतीने आपल्याला हा ग्रंथ हलवायचा आहे. यानंतर आपण जे नैवेद्य दाखवलेले आहे, जो ग्रंथाला नैवेद्य दाखवलेला आहे तो नैवेद्य ज्याने पारायण केलं, घरात ज्याने पारायण केलं त्याने तो स्वतःला खाण्यासाठी घ्यायचा आहे. त्यानंतर बाकीचे नैवेद्य हे आपल्या घरातील व्यक्तींनाच खाऊ घालायचे आहे. बघा, बाहेरच्यांना हे नैवेद्य द्यायचं नाही, तर हे नैवेद्याचं ताट घरातील व्यक्तींनीच खायचं आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला लगेच ते ताट उचलायचं नाही, तर नैवेद्य आपल्याला 20 ते 25 मिनिटं फोटोसमोर, ग्रंथासमोर, पूजेसमोर आपल्याला ठेवायचे आहे. त्यानंतर तुम्ही 20 ते 25 मिनिटांनी हे नैवेद्याचं ताट उचलू शकतात. 10 मिनिटं, 5 ते 10 मिनिटं झाल्यानंतर हे नैवेद्याचं ताट आपल्याला झाकून ठेवायचं आहे, कारण दत्तगुरूंना आपण जो नैवेद्य दाखवलेला आहे तर त्यांना खाण्यासाठी आपल्याला थोडीशी शांतता ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला घरातील सर्वांना जेवायला बसायचं आहे. आता तुम्ही उद्यापनाच्या दिवशी एखाद्या जोडीला, ब्राह्मणाच्या जोडीला जेवायला बोलवू शकतात किंवा तुम्ही घरातल्या घरात उद्यापन करून जेवण केलं तरी चालणार आहे. आता जे तुम्ही देवघरासमोर नैवेद्याचं ताट ठेवलेलं आहे यातील एक पान तुम्ही गाईला खाऊ घालू शकतात किंवा गाईसाठी वेगळं पान काढलेलं असेल तर तुम्ही ते गाईला खाऊ घालायचं आहे. आता ह्या पारायणाचं उद्यापन खूप लोकांना बोलावून जेवू घालायचं किंवा मुलांना बोलवून जेवण द्यायचं असं कुठल्याही पोथीत लिहिलेलं नाही. अगदी साध्या पद्धतीने उद्यापन करायचं असतं. तुमची इच्छा असेल तर तुम्ही स्व इच्छेने एखादं जोडपं, एखादी सुवासीन महिला किंवा काही मुलांना तुम्ही जेवण हे देऊ शकतात. त्यानंतर आता ज्यांनी केंद्रात पारायण केलं आहे त्यांनी 4 तारखेला दत्त महाराजांचा उपवास पकडून 5 तारखेला सांगता करायची आहे. 5 तारखेला आपल्या केंद्रामध्ये मांदेयाळी केली जाते. तुम्हाला काहीच करण्याची गरज नाही. केंद्रात सगळं तुम्हाला सांगितलं जातं. केंद्रातून आपल्या वतीने नैवेद्य दाखविला जातो आणि आपल्याला उपवास देखील हा केंद्रात तिथे पारायणाची समाप्ती झाल्यावर तिथेच सोडायचा असतो. त्यानंतर गुरुचरित्राचा ग्रंथ आपल्याला घरी दिला जातो, आपण तो घरी घेऊन यायचा आहे. आता घरी आल्यानंतर आपण आपला ग्रंथ, आपण एवढं पारायण केलेलं आहे त्यासाठी हा ग्रंथ घरी आल्यावर एका पाटावर तुम्हाला ठेवायचा आहे. ब्लाऊज पीस टाकून त्या पाटावर ठेवा. पुन्हा ग्रंथाला धूप दीप दाखवून पूजा करून घ्या आणि एखादा गोडाचा पदार्थ बनवा, शिरा बनवा, तुम्ही कुठलाही पदार्थ बनवून त्या ग्रंथाला तुम्हाला नैवेद्य हा दाखवायचा आहे. तर या पद्धतीने जे केंद्रात पारायण करणार आहे त्यांनी पोथी घरी आणल्यानंतर घरीसुद्धा तुम्हाला थोडासा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुम्ही स्वयंपाक वरण भात भाजी चपाती करणार असाल तर तो करून नैवेद्य दाखविला, पुन्हा आरती केली तरी चालणार आहे. यानंतर आपल्याला हा ग्रंथ दुसऱ्या दिवशी उचलून ठेवायचा आहे. ग्रंथ उचलून ठेवताना आपल्याला त्याचं पावित्र्य राखायचं आहे. जिथे शिवताशिव होणार नाही अशा ठिकाणी आपल्याला ग्रंथ हा ठेवायचा आहे. जिथे मासिक धर्माचं अडचणीच्या लेडीज किंवा महिला जाणार नाही किंवा सावली पडणार नाही अशा ठिकाणी हा ग्रंथ आपल्याला ठेवायचा आहे. आता 4 तारखेला आपल्याला संपूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे. उपवासाचे पदार्थ खायचे आहे आणि नैवेद्यामध्ये देखील उपवासाचेच पदार्थ आपल्याला दाखवायचे आहे आणि 5 तारखेला आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. आपण उद्यापनाच्या दिवशी जो स्वयंपाक बनवणार आहोत या स्वयंपाकामध्ये देखील आपल्याला कांदा लसूण वापरायचा नाही. बऱ्याच ठिकाणी कांदा लसूण वापरला जातो. तुमच्याकडे जर का पद्धत असेल तर तुम्ही वापरू शकतात. शक्यतो या दिवशी कांदा लसूण तुम्हाला वापरायचा नाहीये. आता उद्यापन झाल्यावर आपण जी पूजा मांडणी उचलतो ती काय करायची? बघा, आपण जो नारळ ठेवलेला आहे हा नारळ तुम्ही एखाद्या दत्ताच्या मंदिरात किंवा पाण्यात विसर्जित करू शकतात. जी खाली तुम्ही तांदूळ ठेवले आहे हे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकतात. फुलं वगैरे जे असतील ते फुलं वगैरे तुम्हाला निर्मल्यात टाकायचे आहे. त्याचप्रमाणे ग्रंथ तुम्हाला व्यवस्थित गुंडाळून उचलून ठेवायचा आहे. त्यानंतर जे खाली वस्त्र अंथरलेलं आहे ते तुम्ही पुन्हा तुमच्या पूजेसाठी वापरू शकतात. सुपारी 1 रुपयाचं नाणं कलशात टाकलेलं असेल तर ते पुन्हा तुम्ही पुढच्या पूजेसाठी वापरू शकतात. कलशातील पाणी बघा, 7 दिवस आपण हे पारायण केलेलं असतं, हे पवित्र असं जल तयार झालेलं असतं. तर हे जल, हे पाणी आपल्याला घरात सर्वत्र शिंपडायचं आहे. आपण रोज घरात शिंपडण्यासाठी देखील हे पाणी एका बाटलीत भरून ठेवू शकतो किंवा हे पाणी घरात सर्वत्र शिंपडून हे पाणी तुम्हाला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये तुम्हाला टाकून द्यायचं आहे. तर या अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पारायणाचं उद्यापन करायचं आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना गुरुचरित्र पारायणाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.